आज किती गाय आणले ते?
12 आहे.
12. सगळी पहिला रोज 12 आहे 12.
दोन तीन दुसऱ्याच येते.
बर, त्याचं किती सांगताय?
आणि सांगायला 1.40 सांगतो.
1,40,000.
दोन दात बच्चे, आजच बच्चे अजून.
आदत आहे.
आजच आहे.
किती दिवस टाइम आहे?
15 दिवस आहे.
15 दिवस. जात कोणती ह्याची?
प्युअर याचे पाहिजे.
प्युअर HF. ह्याचा किती दिवस टाइम आहे?
ह्याला बी आठवडाभर आहे.
आठवडाभर. ह्याचं किती सांगताय?
ह्याचं 31.
1,30,000. काय व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार.
होईल ना कमी जास्त.
ह्याला किती दिवस टाइम आहे?
ह्याला अजून अर्धा दिवस होणार.
अर्धा दिवस.
दोन दात आहे, दोन दात.
ठीक आहे. दाताला कसं आहे?
ते चार दात आहे.
चार दात. हेच किती सांगताय?
तिची सांगायला काही 31, 1.25.
1.25. ह्याला किती दिवस टाइम आहे?
ती दुसऱ्या येताची आहे.
दुसऱ्या ताजे आहे.
अर्धा दिवस टायमिंग आहे.
अर्धा दिवस. दाताला कशी आहे ही?
सहा दात आहे.
सहा दाती आहे. बरं, हिची किती किंमत सांगताय?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख. गेल्या वेळी त्याला काय किती पिढी होती अंदाज?
दादा पिळलेले इथे.
दादा चालली आहे.
दादा चालले.
ही
ती दोन दात बसते.
दोन दात बच्चा आहे. टाइम किती दिवस आहे?
कारण अजून 15 दिवस आहे त्याला.
15 दिवस. ह्याचं किती सांगताय?
सांगायला 1.10 सांगतो ती.
1.10.
1.10.
व्यवहाराला बसल्यावर?
पुन्हा कमी जास्त.
बर. ही किती दाताला आहे?
हा, दुसरं जाईल.
हे दाताला कसं आहे? दुसरंच आहे. बरं, किती दिवस टाइम आहे ह्याला?
15 दिवस आहे.
15 दिवस. ह्याची किती किंमत सांगताय?
1.10 सांगतो.
1,10,000. ही
ती दोन दात बच्चे.
दोन दात बच्चा आहे. किती दिवस टाइम आहे ह्याला?
आठवडाभर आहे.
आठवडाभर. ह्याचं किती सांगताय किंमत?
तो सांगायला 1.10.
1,10,000. हिला किती दिवस टाइम आहे?
तिला अजून 10-12 दिवस आहे.
होय. किती येताची ही?
दुसऱ्या येताची.
दुसऱ्या येताची. हे जात कोणती या गाईची?
जात गिर मध्ये आली.
प्युअर गिर होस्टल, हे गिर क्रॉस आहे.
गिर होस्टन. गिर क्रॉस.
दाताला कशी आहे?
काय जाते.
साय दाती. हिचं किती सांगताय?
तिची बी 1.10 सांगतो.
1,10,000.
सौद्याला बसल्यावर होणार इकडे तिकडं.
तिकडे तिकडे होणार व्यवहाराला बसल्यावर.
होणार नाही.
ह्याचं ही किती येतात आहे?
पहिला रुपये.
पहिला रू हे. ह्याचं किती सांगताय?
ते सांगायला 1.15 सांगतो.
1,15,000. दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे. ही पण याच्यात मध्येच आहे.
ह्याच्यामध्ये आले.
ठीक.
ते पण कमी टक्के म्हणजे थोडंसं 75 75 मध्ये, 75 मध्ये.
याच्या 75 मध्ये. किती दिवस टाइम आहे ह्याला?
याला बी अजून 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस. दाताला कसं आहे?
चार दात आहे.
तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे सगळ्या म्हणजे दुसऱ्या येताच्या आणि पहिला रो गायींची दावण आहे. तर जर कोणाला गाई पहिला रो व दुसऱ्या येताच्या हवे असतील तर त्यांनी या शेतकऱ्याची व्यापाऱ्याशी संपर्क साधावा. दादा, गाव कोणतं तुमचं?
अकलूज.
अकलूज. नाव काय?
अनिल प्रकाश दोरकर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9850 29 9643.
9850 29 9643. तर शेतकरी मित्रांनो, अकलूज भागातील जर कोणाला गाय हवे असतील तर त्यांनी या व्यापाऱ्याशी नक्की संपर्क साधा. दादा, आपण कोणत्या कोणत्या बोलीत गाय देता?
अंगाच्या साडाच्या.
अंगाच्या आणि सडाच्या.
साडाच्या.
तर शेतकरी मित्रांनो, अंगाच्या आणि सडाच्या पण बोलीत या गाय देतात. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
खंडाळे, खंडाळे बापरे. काय किती महिन्यात कारवाड आहे? 9 महिन्याचं. काय किती किंमत सांगतो याची? 25,000. काय सोडणार कितीला? 25ला. म्हणजे सांगतो पण 25 आणि सोडायचं पण 25. दाताला कसा आहे? आदत. बर बर, तुझं नाव सांगे.
युवराज लक्ष्मण माळे.
युवराज लक्ष्मण माळे. मोबाईल नंबर सांगे.
9370 14 9870.
9370 14 9870. ओके बाबा. व्यापारी आहे का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे.
हा, नमस्कार.
गाव कुठला आहे?
अकलूज.
अकलूच आहे. किती वेताला गाई इली? दुसऱ्यांदा.
दुसरा.
थांबगी. किती वेता लिहिली आहे म्हणला?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा लिहिली आहे. कधी इली?
कालच.
काल इली आहे. बरं, गेल्या वेताला किती दूध पिळलं होतं तरी?
10 लिटर.
10 लिटर एका टायमिंगला. किती सांगताय गायची किंमत?
95.
95,000. काय व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त
होईल की.
बरं. पाठीमागची गाय तुमची गल्लीच आहे?
हो.
कधी इली ही?
कालच.
कालच इली आहे.
हो.
म्हणजे व्यापारी आहे का तुम्ही?
हो.
बरं बरं. किती आहे ह्या गाईच किती सांगताय?
90.
90,000. बरं, काय व्यवहाराला बसल्यावर?
होईल की कमी जास्त.
दाताला कशी आहे?
दाताला 64.
चौशे आहे काय? बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
कार्तिक सयाजी पाटील.
कार्तिक सयाजी पाटील.
हां.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नाही आपल्याकडे.
बरं.
अकलूज.
अकलूज. धन्यवाद दादा. गाव कुठलं आहे?
मेंढापूर.
मेंढापूरचा आहे. किती वेताची गाय?
चौथ्या पाचव्या हाताचे, चौथ्या पाचव्या हाताचे.
चौथ्या पाचव्या वेताची. इली का या झाली?
या झाली.
किती दिवस टाइम आहे?
15 दिवस टाइम आहे.
15 दिवस. दाताला कशी आहे? जुळली आहे. किती सांगता हिची?
त्याला 75 80.
अंदाजे किती सांगता म्हणला?
80,000 रुपये.
80,000 रुपये. बर. ठीक आहे. कसं आहे, ये झाली का इली?
हा, ये झाले.
ये झाले.
हा, हे चौथ्या पाचव्या.
किती वेळ आहे? चौथ्या पाचव्यालाच. किती दिवस टाइम आहे?
15 दिवस.
15 दिवस. की हिचं किती सांगताय?
एवढं 75.
75. दाताला कशी आहे?
साडे
सहा दाती आहे. ही जात कुठली?
तरशे आपले रेग्युलर.
जर्शी आहे. ह्या गायची, ही गाय किती वेळाला आहे?
पहिला हा,
पहिला रोय. टाइम किती आहे?
15 दिवस सांगितले.
15 दिवस.
हा हा,
हिचं किती सांगताय?
90,000 रुपये सांगतो.
बर. ह्याचं काय व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त आहे?
होईल की
तरी कितीपर्यंत सोडणार?
80-85 पर्यंत होईल.
बर. दाताला कसं आहे?
चौथा अजून
चौसा आहे. बरोबर. हे जात कुठली आहे?
जर
जात कुठली म्हणला?
याच्या
HF आहे. ही गाय किती वेळात आहे?
चौथ्या येताचे.
चौथ्या आहे.
हा,
म्हणजे तुमच्याकडे सगळ्या तिसऱ्या चौथ्या आहे म्हणा.
तिसऱ्या चौथ्या येताचे. हा हा,
हिला किती दिवस टाइम आहे?
एक 7-8 दिवस घेईल.
होय. दाताला कशी ही गाय?
जुळले.
जुळलंय. हिची किती किंमत सांगताय?
75-80 हजार.
बर. म्हणजे 75-80 ला सोडायचीच आहे.
हा, सोडाय
ह्या गायची
70-75 रेंज.
म्हणजे सगळ्या गायांची 70, 75, 80 हजार रुपये रेंजच आहे तुमच्याकडे.
हा, 70-75 रेंज. हा, रेंजच आहे. हा,
बरोबर. की ही किती दिवस टाइम आहे हिला?
ह्याला पण एक 7, 10, 10-15 दिवस. हा,
10-15 दिवस. बरोबर. किती वेळात आला ही?
हे पाचव्या येताचे.
पाचव्या आताची.
हा,
ही जात कुठली? जरा वेगळी दिसायला लागली.
<laughs>
बारामती कली. कुठली आहे?
बारामती.
बारामती कली आहे. दाताला कशी आहे ही?
जुळले.
जुळलं.
हा,
बर बर. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे सगळ्या 70 ते 80 हजार रुपयाच्या दरम्यान सुटणाऱ्या गाया आहेत आणि गायी चांगल्या आहेत. तिसऱ्या चौथ्या येताच्या गाया आहेत, शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये बसणाऱ्या आहेत. जर कोणी मेंढापूर साईडचा असेल तर त्यांनी या शेतकऱ्याशी, ह्या व्यापाऱ्याशी संपर्क साधावा. दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
विकास रामचंद्र शिंदे, मोबाईल नंबर 9130203737.
चालतंय, धन्यवाद दादा. आणि दादा, आपण कोणत्या कोणत्या बोलीवर गाय देताय?
जरी शेतकरी अडचण असली एक महिना 15 दिवस आपण थांबलं तरी चालते पैशाला हे.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांच्याकडे पैशाची पण साईड भेटते या आणि भांड्याच्या सडाच्या बोलीत अशा काय भांड्याच्या तेवढ्या बोलीत.
हा, भांड्या बोली. हा, भांड्या साडाच्या.
बर. तर शेतकरी मित्रांनो, हे आपली पाचही बोटं तुपात जाण्यासारखा हा व्यापारी आहे. पैशाला हे पेमेंटला 15 दिवस महिनाभर साईड देतोय आणि सडाच्या व भांड्याच्याही बोलीत देतोय. तर जर कोणाला या शेतकरी व्यापाऱ्याकडून गाय घ्यायची असतील तर ह्या व्यापाऱ्याशी नक्की संपर्क साधा. तर दादा धन्यवाद.
दादा,
हा, नमस्कार.
गाय तुमच्या गेली आहे? किती वेताला येईल?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा येईल आहे. कधी येईल?
काल येईल.
काल येईल आहे. गेल्या वेताला किती चालली?
22 लिटर पहिला.
22 लिटर दिवसाला पहिलं. किती सांगताय गायची?
सांगायला एक दहा.
1,10,000. काय व्यवहाराला बसल्यावर? व्यवहाराला बसल्यावर इकडे तिकडे करणार.
इकडं तिकडं करू काय?
तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
शेखर पांडुरंग आंबुरे.
शेखर पांडुरंग आंबगुरे.
आंबुरे. हा.
गाव कोणतं?
अकलूज.
अकलूज. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
77 98 80.
77 98 80 00 03.
80 00. 03.
तर शेतकरी मित्रांनो, ही काल गेलेली गाय आहे. गेल्या वेळेला एका दिवसाकाठी 22 लिटर प्लस चाललेली आहे. तर हे शेतकरी सांगतायत 1,10,000 रुपये, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करून म्हणतात. जर कोणाला गाय आवडली असेल तर त्यांनी त्यांचा नंबर दिला आहे, त्याच्याशी संपर्क नक्की साधा. धन्यवाद दादा.